नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण उद्यासाठी म्हणजेच वीस नोव्हेंबरला ज्या कंपन्यांची इंटरिम डिव्हिडंडची एक्स डिव्हिडंड डेट आहे आणि Record date आहे, अशा कंपन्यांची लिस्ट बघणार आहोत. तर तुम्ही इथं बघू शकता, पहिली कंपनी आहे कॅटविजन लिमिटेड, वीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date. कंपनीने डिव्हिडंड दिलाय दोन रुपये. त्यानंतर दुसरी कंपनी आहे सी डबल ए फ्लुइड, वीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, डिव्हिडंड दिलाय कंपनीने झिरो पॉईंट पन्नास पैसे. त्यानंतर कंटेनर कॉर्पोरेशन म्हणजेच कॉनकॉर, वीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, डिव्हिडंड दिलाय कंपनीने दोन रुपये साठ पैसे. त्यानंतर नाटको फार्मा, वीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date असणार आहे, डिव्हिडंड दिलाय कंपनीने दीड रुपये. त्यानंतर P O C L enterprises, वीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, कंपनीने डिव्हिडंड दिलाय झिरो पॉईंट चाळीस पैसे. त्यानंतर सयाजी हॉटेल्स, वीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, डिव्हिडंड दिलाय झिरो पॉईंट ऐंशी पैसे. सन टी व्ही नेटवर्क, वीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, interim dividend तीन रुपये पंच्याहत्तर पैसे. त्यानंतर टालरॉस, वीस नोव्हेंबर एक्स डेट आणि Record date, डिव्हिडंड दिलाय कंपनीने झिरो पॉईंट वीस पैसे. तर ही होती आपली वीस नोव्हेंबर रोजी इंटरिम डिव्हिडंडची Record date आणि एक्स डेट असणाऱ्या कंपन्यांची लिस्ट. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.